नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज मस्त अशी स्वीट बर्फी बनवलेली आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. ही बर्फी दिसायला पण अगदी सुंदर दिसते आणि खायला पण एकदम टेस्टी लागते. चला तर मग व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी इथे अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे पनीर अशा प्रकारे मी किसून घेतलं. आता गॅसवर एक कढई ठेवली. आता आपण हे पनीर कढईमध्ये ओतून त्यामध्ये एक वाटी दूध आणि दोन ते तीन चमचे दुधावरची साय घालायची आहे. आता इथे एक मी मिल्क पावडरचा पाऊच घेतलेला आहे छोटा, तो सगळा पाऊच टाकला. आता इथे मी ओलं खोबरं वापरलेलं नाही आहे, इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे एक वाटी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एक वाटी साखर घालायची. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि आता इथे मी दोन ते तीन चमचे दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये मी फूड कलर टाकलेला आहे, हा येलो कलर आहे. आता हे कलर टाकलेला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे, याने सुगंध छान येतो बर्फीला. आता आपल्याला सात ते आठ मिनिट हे एकसारखं मीडियम फ्लेमवर हलवत राहायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आता मी हे मिश्रण घट्टसर होत आलेलं आहे, तोपर्यंत मी एका ट्रेला ब्रशच्या सहाय्याने असं तूप लावून घेतलं आणि आता सात ते आठ मिनिटानंतर अशा प्रकारे आपलं मिश्रण दाटसर झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायचं आहे. तर मी हे मिश्रण थोडं थोडं करून सगळं वाटून घेणार आहे. मग आपण बर्फी सेट करायची आहे. तर अशा प्रकारे मस्त असं मौसूद आपलं हे बॅटर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं टेक्स्चर आलेलं आहे याला. आता मी ट्रेवर मस्त अशी सेट करून घेतली, त्यावर बदाम आणि पिस्ते लावून घेणार आहे. आता पिस्ता आणि बदाम लावून झाल्यानंतर मी यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आपली बर्फी मस्त अशी सुंदर दिसते या गुलाबाच्या पाकळ्यांनी, तुम्ही बघू शकता किती छान दिसते. आता मी हे छोटे छोटे स्लाइस करून घेणार आहेत.
तर अशा प्रकारे रॅश मारून झाल्यानंतर मी डिफ्रीजरमध्ये एक वीस मिनटासाठी अशीच ठेवून देणार आहे, म्हणजे पूर्णपणे बर्फी मस्त अशी सेट होती. तुम्हाला वीस मिनिटानंतर मी दाखवते बर्फी. तर आपल्या आवडीने आपण कलर वापरू शकतो. ऑरेंज पण टाकला तरी चालेल, येलो टाकला तरी चालेल. सुंदर दिसतो हा पण कलर. तुम्ही बघू शकता किती छान दिसते बर्फी. तर आता मी वीस मिनिटानंतर तुम्हाला बर्फी उचलून दाखवते किती छान अशी सेट झालेली आहे. दिसायला पण अगदी सुंदर दिसते. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.